मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्त्यामुळे गाव पुढारी आणि अधिकारी समृद्ध, मात्र शेतकऱ्यांची परवड सुरूच लोकसहभागातून रस्ते करण्याची नामुष्की. राज्य शासनाने पालकमंत्री शेत रस्ते योजना सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी जाहीर केली. या योजनेचे महाविकास आघाडी सरकारने नामकरण करून मातोश्री ग्राम समृद्धी शेत पाणंद रस्ते योजना नामकरण केले. मात्र ग्रामीण भागातील पाणंद रस्त्यांची अवकळा मिटायला तयार नाही. शेतमाल बाजारात पोहोचवण्यासाठी व शेतमधील कमी होणारी मनुष्यबळाची उपलब्धता लक्षात घेता शेतीचे कामे करताना यंत्रांचा उपयोग वाढला आहे. यंत्रसामग्री शेतीपर्यंत जाण्यासाठी शेतीला बारामाही शेतरस्त्याची गरज आहे. शेतरस्ते हे रस्ते योजनामध्ये येत नसल्याने विविध स्रोतांमधून निधीच्या उपलब्धतेबाबत अडचणी निर्माण होतात. पावसाळ्यात शेतीमध्ये आंतरमशागत, पेरणी, मळणी, कापणी व इतर कामे यंत्रामार्फत केली जातात. या यंत्रसामग्रीची वाहतूक करण्यासाठी पाणंद रस्ते सुयोग्य असणे गरजेचे आहे. शेतकरी आणि गावकरी समृद्ध व्हावा या उद्देशाने राज्यात मी समृद्ध तर गाव समृद्ध ही संकल्पना राबविण्यात येत आहे. गाव समृद्ध करण्यासाठी शेत रस्त्याचे महत्त्व शहरांना जोडणाऱ्या महामार्गा एवढे आहे. पाणंद रस्त्यांच्या अभावामुळे शेतमालाच्या वाहतुकीला मर्यादा येतात आणि त्यामुळे शेतकरी फायद्याचे पीकही घेत नाही. मात्र या योजनेमुळे बोगस कामे दाखवून गाव पुढारी आणि प्रशासकीय अधिकारी समृद्ध होताना दिसत आहेत. ऐकूयात भावना.
महावीर वाणी, अ, लिंबा गणेश वाणी वस्ती. अ, या वस्तीवर सरासरी वीस ते पंचवीस घरं आहेत आणि दीडशे लक्ष लोकसंख्या आहे. तरी गेल्या व- वर्षी आम्ही एक अर्धावट रस्ता भरला होता. गेल्या वर्षी लक्ष्मण वाणी यांचा बैल मारला मेलता, त्याच्यानंतर एक अर्धा रस्ता भरला आणि उर्वरित अर्धा रस्ता आत्ता भरतो.
बाई वाणी.
गाव?
लिंबा गणेश.
काय चालू आहे रस्त्याचं काम, कशामुळे काय?
आम्हाला पाणी ह्याची अडचण येते, लेकरांना शाळेत जाण्याची, अगर आम्हाला समजायचं दवाखान्यात जायची, रस्ता नाही, त्याच्यामुळे आम्ही हे काम चालू केलं आहे पदर. आणि गेल्या वर्षी बी रस्ता आम्ही पदरच भरला आणि यंदा पण पदरच भरायला लागलो.